येत्या 2 दिवसात लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र त्याआधी महाराष्ट्रात एका वेगळ्याच चर्चेला उधाण आलंय आणि ही चर्चा आहे vidhansabha बरखास्त होण्याची. सध्याच्या सरकारच्या कामाचा सपाटा आणि घाई पाहता लोकसभेबरोबरच महाराष्ट्राच्या निवडणुका होणार का यावरून आता चर्चेला फोडणी बसली आहे. पाहूया त्या सगळ्यावरचा TV9चा स्पेशल रिपोर्ट.
लोकसभेसोबत विधानसभेची निवडणूक होणार? vidhansabha बरखास्त करण्याच्या चर्चेला उधाण. modi मॅजिकचा महाराष्ट्रात फायदा घेण्याचा प्रयत्न.
भारतीय जनता पक्ष लाचार आहे. अटल बिहारी वाजपेयी आणि नरेंद्र मोदीचा पक्ष आहे. हा पक्ष कधी लाचार होऊ शकत नाही.
28 तारीख को देवेंद्र फडणवीस इस महाराष्ट्र की सरकार को बर्खास्त कर देंगे, Assembly बर्खास्त करेगा और लोकसभा और vidhansabha के दोनों चुनाव एकदम कराएगा।
राज्य सरकारने जर उद्याच्याला आणखीन 8 महिने असताना vidhansabha लवकर बरखास्त करण्याची निर्णय घेतला तर एका दृष्टीनं महाराष्ट्राची सुटका होईल या सरकारमधून.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रवादीच्या अध्यक्षांनी भाकीत केलंच आहे की लोकसभेसोबतच विधानसभेच्या निवडणुका होणार. त्यातच उद्या बोलवलेली मंत्रिमंडळाची विशेष बैठक आणि भूमिपूजनाचा सपाटा यामुळे vidhansabha भंग करण्याच्या चर्चेला ऊत आलंय.
लोकसभा vidhansabha एकत्र झाल्या तरी आमची पूर्ण तयारी आहे. आम्ही तर मागे सांगितलं होतं की 28 तारखेला हाऊस डिझॉल्व्ह करतील, आता तीच वेळ आलेली आहे. वेळ एखाद दिवस मागे पुढे होऊ शकतं, परंतु चर्चा मात्र जरूर आहे की फडणवीस सरकारला स्वतःच्या कामगिरीवर यश मिळेल याचा भरोसा नाही आहे आणि म्हणून पुलवामाच्या सर्व या पार्श्वभूमीवर राजकीय फायदा घेण्याचा हा प्रश्न आहे.
दोन्ही निवडणुका
उद्या कॅबिनेटची बैठक बोलवण्यात आलेली. राज्यात सध्या एक वेगळं चर्चा.
माननीय मुख्यमंत्र्यांनी याविषयी पूर्ण स्पष्ट केलेलं आहे.
नाही, या बाबतीमध्ये मला तर मी एक छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळे लोकसभेची आता आचारसंहिता जाहीर होईल असं सगळ्यांना म्हणजे
कॅबिनेटची बैठक बोलवलेली आहे, महत्वाचे मंत्री आहेत तुम्ही shivsena.
हा, कॅबिनेटची बैठक, कॅबिनेटमध्ये जे विषय आहेत त्याच्यावर चर्चा होईल.
आता एकत्र निवडणुकीचा विचार का होतोय त्यावरही एक नजर टाकूया. 1999 मध्ये कारगिल युद्धानंतर झालेल्या निवडणुकीत भाजपचा फायदा झाला. कारगिल युद्धानंतर वाजपेयींची पसंती तब्बल 9.6% वाढली होती. आता बालाकोटमध्ये एअर स्ट्राईक केल्यानंतर मोदींच्या बाबतीतही असंच होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. सर्जिकल स्ट्राईक नंतरही भाजपला उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मणिपूरच्या vidhansabha निवडणुकीत फायदा झाला होता. त्यामुळे केंद्राबरोबरच राज्याच्या निवडणुका घेतल्या तर महाराष्ट्रातही भाजपला फायदा होईल असा मतप्रवाह आहे.
कारगिल युद्धानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या आकडेवारीवरही एक नजर टाकूया. 1998 मध्ये झालेल्या निवडणुकीत भाजपला 36.2% मतं मिळाली होती, तर कारगिल युद्धानंतर म्हणजेच 1999 मध्ये 39.5% मतं मिळाली. तर जागा जिंकण्याची टक्केवारी ही त्याच वेगानं वाढली. 1998 मध्ये भाजपचे उमेदवार जिंकून आल्याची टक्केवारी 46.9% इतकी होती, तर कारगिल युद्धानंतर म्हणजेच 1999 मध्ये 53.7% उमेदवार निवडून आले होते. विशेष म्हणजे एकत्र निवडणुकांच्या चर्चेला उधाण आलं असताना मुख्यमंत्र्यांनी ही शक्यता फेटाळली आहे, पण थेटपणे कॅमेरासमोर काही बोलले नाही.
सर, हरियाणा महाराष्ट्र vidhansabha, हरियाणा महाराष्ट्र vidhansabha.
लोकसभेच्या निवडणुका 2 दिवसात जाहीर होण्याची शक्यता आहे, त्यामुळं 2 दिवसातच महाराष्ट्राचंही नेमकं चित्र स्पष्ट होईल. दिल्लीहून विनोद राठोडसह सुनील काळे, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.